नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाडीबीटी फार्मर पोर्टल हे सुरू झालेलं आहे आणि या पोर्टल अंतर्गत विविध योजनांचे लाभ हे देण्यात येणार आहेत. आता यामध्ये या महाडीबीटी फार्मर पोर्टलवर पीक प्रात्यक्षिकांचा लाभ घेण्यासाठी शेतकरी गट कसा नोंदवावा, यामध्ये कोणकोणत्या स्टेप आहेत, तुम्हाला फार्मर I D लागणार आहे का, की तुमचा ऑलरेडी जो गट आहे त्याची नोंद त्या ठिकाणी त्याचा ऑनलाईन अर्ज कसा करावा, तसेच नवीन गट कसा नोंदवावा याची सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या इंडियन फार्मर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या गुगल क्रोमवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी फक्त महाडीबीटी फार्मर असं टाईप करायचं आहे. यानंतर खाली जी लिंक येईल या ठिकाणी बघा, government of Maharashtra mahadbt dot Maharashtra dot government dot in यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी बघा, क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी सर्वात अगोदर हीच सूचना येणार आहे की ज्या ठिकाणी बघा महाडीबीटी पोर्टलवर पीक प्रात्यक्षिके या घटकासाठी शेतकऱ्यांना शेतकरी गटांना अर्ज सादर करणे व त्यांची निवड यासाठी चार टप्पे आहेत, अशा प्रकारची सूचना तुम्हाला या ठिकाणी येईल. आणि या ठिकाणी बघा, तुम्हाला या ज्या स्टेप कोणकोणत्या आहेत त्या आपण अगदी सविस्तरपणे अगदी व्यवस्थितपणे या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आता या ठिकाणी बघा, प्र पहिली जी सूचना आहे तर बघा, गट अर्जदारांनी महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करून प्रोफाईल तयार करणे, विद्यमान म्हणजेच एक्झिस्टिंग ऑन महाडीबीटी म्हणजे जे आहेत ऑलरेडी गट नोंद केलेले आहेत त्यांनी काय करायचं आहे, युजर नेम आणि पासवर्ड यांचा वापर करायचा आहे आणि नवीन नोंदणी करावयाच्या गटाने गटातील कोणत्याही एका सदस्याचा फार्मर I D वापरा. बघा, जे गट ऑलरेडी आहेत त्यांनी त्यांचा युजर नेम आणि पासवर्ड जो त्यांचा ऑलरेडी होता तोच वापरायचा आहे आणि जे नवीन आहेत त्यांनी त्यांचं प्रोफाईल तयार करायचं आहे. प्रोफाईल तयार करण्यासाठी कोणत्याही एका शेतकरी एका सदस्याचा फार्मर I D वापरायचा आहे. आता हे आपण ऑनलाईन बघणारच आहोत की कसं तुम्हाला नवीन गट तयार करायचा आहे. प्रोफाईल तयार झाल्यानंतर प्रत्येक वेळी केवळ अधिकृत सदस्याचा फार्मर I D वापरून लॉग इन करावे. लॉग इन करून इच्छुक घटकासाठी अर्ज सादर करणे. अर्ज केलेल्या अर्जदारांमधून एफ सी एफ एस म्हणजेच फर्स्ट कम फर्स्ट सर्व म्हणजेच प्रथम येणारच प्रथम प्राधान्य या तत्वावर गट लाभार्थ्यांची यादी प्रकाशित केली जाईल. आता या ठिकाणी लॉटरी सिस्टीम असणार नाही. एफ सी एफ एसमध्ये निवड झालेल्या गटाने अधिकृत सदस्याचा फार्मर I डीचा वापर करून लॉग इन करावे व लाभ द्यावयाच्या गटातील सदस्यांची माहिती भरावी. आता यामध्ये जो अधिकृत सद शेतकऱ्याचा म्हणजे सदस्याचा जो फार्मर I D आहे त्याचा फार्मर I D करून लॉग इन करायचा आहे आणि त्यामध्ये लॉग इन केल्यानंतर त्यामध्ये लाभ द्यायच्या आधी गट आणखी जे काही सदस्य आहेत त्यांची माहिती भरायची आहे गटातील बाकी सदस्यांची. ओके, ते आपण या ठिकाणी बघणारच आहोत. गटातील सदस्यांची माहिती भरल्यानंतर त्यांनी त्यांचा अर्ज हा स्क्रुटिनी करता संबंधित तालुका कृषी अधिकारी यांच्या महाडीबीटी पोर्टलवर लॉग इनमध्ये आप आपोआप त्या ठिकाणी उपलब्ध होईल. आता या ठिकाणी पुढच्या ज्या सूचना आहेत बघा, लॉग इन करता जे काही सविस्तर सूचना आहेत त्या आपण या ठिकाणी बघूयात. पीक प्रात्यक्षिके या घटकासाठी दिनांक एकतीस मार्च दोन हजार चोवीस पूर्वी विविध शासकीय यंत्रणांकडे नोंदणी झालेले शेतकरी म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे गट, त्याचबरोबर शेतकरी उत्पादक कंपनी व कृषी क्षेत्रात कार्यरत सहकारी संस्था लाभ घेण्यास पात्र आहेत. महाडीबीटी पोर्टलवर वैयक्तिक शेतकरी आणि शेतकरी गट असे दोन पर्याय उपलब्ध आहेत. त्याच्यापैकी तुम्हाला शेतकरी गटाला अर्ज करावायचा असल्यास तुम्ही त्या ठिकाणी शेतकरी गट हा पर्याय निवडायचा आहे. ज्या शेतकरी गटाची यापूर्वी महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी झालेल्या गटांनी विद्यमान शेतकरी गट म्हण असा पर्याय निवडायचा आहे आणि युजर नेम आणि पासवर्ड वापरून तुम्ही लॉग इन करायचं आहे. म्हणजे तुमची जर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी नोंदणी झालेली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी विद्यमान शेतकरी गट हा पर्याय निवडायचा आहे. ज्या शेतकरी गटाने यापूर्वी महाडीबीटी पोर्टल नोंदणी केलेली नाही अशा सर्व गटांनी नवीन शेतकरी हा गट हा पर्याय निवडायचा आहे. विद्यमान शेतकरी गटासाठी आता काही महत्त्वाच्या सूचना आहेत. म्हणजे जे गट ऑलरेडी रजि नोंदणी झालेले आहेत, रजिस्टर झालेले आहेत, त्यांच्यासाठी महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. बघा, ज्या शेतकरी गटाची ज्या विद्यमान शेतकरी गटाची दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी महाडीबीटी पोर्टलवर नोंद झाली आहे अशा गटाने विद्यमान शेतकरी गट पर्याय निवडून युजर नेम पासवर्ड टाकून लॉग इन करायचं आहे. नंतर प्रोफाईल अंतर्गत प्रोफाईल तयार करताना तुम्ही गटाचे अध्यक्ष, सचिव आणि अधिकृत सदस्य यांचे फार्मर I D त्या ठिकाणी तुम्हाला व्हेरिफिकेशन करायचे आहेत. सगळ्यात अगोदर म्हणजे अध्यक्षाचा, नंतर सचिवाचा, नंतर जे सदस्य आहेत त्यांचा फार्मर I D त्यामध्ये ठिकाणी तुम्हाला व्हेरिफिकेशन करायचं आहे. पीक प्रात्यक्षिके या घटकासाठी अर्ज सादर करताना ज्या अधिकृत सदस्याचे प्रोफाईलच्या वेळी व्हेरिफिकेशन केले आहे त्याच अधिकृत सदस्याचा फार्मर I D वापरून पुन्हा लॉग इन करायचे. म्हणजेच कोणत्याही एक सदस्याचा तुम्हाला त्या ठिकाणी फार्मर I D वापरायचा आहे आणि त्याच्या फार्मर I डीवर लॉग इन करून परत तुम्हाला त्या ठिकाणी व्हेरिफिकेशन पूर्ण सदस्यांचं करायचं आहे. अर्ज सादर केल्यानंतर त्यापुढे अर्ज त्यापुढे प्रत्येक वेळी महाडीबीटी पोर्टलवर केवळ अधिकृत सदस्याचा फार्मर I D वापरून अर्जाची सद्यस्थिती तपासावी. म्हणजे तुम्ही अर्ज केल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्जाची सद्यस्थिती काय आहे हे तपासण्यासाठी तुम्हाला ज्या अधिकृत सदस्याचा फार्मर I D वापराय त्याच सदस्याचा फार्मर I D वापरून तुम्ही त्या ठिकाणी तुमची सद्यस्थिती तपासू शकता. म्हणजे कोणताही फार सदस्य असेल त्याचा तुम्ही फार्मर I D या ठिकाणी वापरू शकता. आता हे झालं विद्यमान शेतकरी गट, म्हणजे एक्झिस्टिंग आहेत, पहिले त्यांनी नोंदणी केली आहे. आता परंतु जे नवीन शेतकरी गट आहेत त्यांना नोंदणी करायची आहे, त्यांच्यासाठी बघा, जे शेतकरी गट महाडीबीटी पोर्टलवर दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी नोंदणीकृत नाहीत अशा गटांनी महाडीबीटी पोर्टलवर नवीन शेतकरी गट हा पर्याय निवडत आहे आणि कोणत्याही गटातील कोणत्याही एका सदस्यांच्या फार्मर I डीने ते प्रथमतः लॉग इन करायचं. म्हणजे तुम्हाला नवीन शेतकरी गटासाठी नोंदणी करायची आहे, तुम्हाला कोणत्याही तुमच्या गटात एका सदस्याचा फार्मर I D वापरून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर प्रोफाईल अंतर्गत गटाचे अध्यक्ष, सचिव आणि अधिकृत सदस्य ऑथराइज्ड पर्सन यांचे तुम्हाला फार्मर I D verification पूर्ण करायचं. नंतर बघा, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला गटातील अध्यक्ष, सचिव आणि बाकीचे सदस्य यांचं फार्मर I D verification पूर्ण करायचं आहे. पीक प्रात्यक्षिक या घटकासाठी अर्ज करताना ज्या अधिकृत सदस्याचे प्रोफाईलच्या वेळी व्हेरिफिकेशन केले आहे त्याच अधिकृत सदस्याचा फार्मर I D वापरून पुनश्च तुम्हाला लॉग इन करायचं आहे. अर्ज सादर झाले केल्यानंतर त्या त्यापुढे प्रत्येक वेळी महाडीबीटी पोर्टलवर केवळ अधिकृत सदस्याचा फार्मर I D वापरूनच तुम्हाला अर्जाची सद्यस्थिती तपासायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता या ठिकाणी बघा, नेमकं आता ऑनलाईन ही प्रोसेस कशी करायची आहे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला गुगल क्रोमवर गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी महाडीबीटी फोर फार्मर असं सर्च करायचं आहे. या ठिकाणी पहिली लिंक येईल, त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा इथे जी नोटिफिकेशन येईल, हे नोटिफिकेशन तुम्हाला इथं कट करायचं आहे आणि इकडे डाव्या बाजूला खाली दिले आहे बघा, अर्जदार येथे लॉग इन करा. या ठिकाणी तुम्हाला शेतकरी गट यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी शेतकरी गट आहे, यावर क्लिक केल्यानंतर बघा, जर महाडीबीटी पोर्टलवर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी नोंदणी केलेले विद्यमान शेतकरी गट आणि नवीन शेतकरी गट या ठिकाणी आहे. जर तुमचा जुना असेल तर तुम्ही त्यावर त्यावर क्लिक करू शकता आणि ज्यांचा नवीन शेतकरी गट आहे त्यांना इथं नवीन शेतकरी गट यावर क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला पुढे आता शेतकरी I D वापरून लॉग इन करावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुमचा फार्मर I D वापरायचा आहे आणि या ठिकाणी ओ टी पी पाठवावर क्लिक करायचं आहे. बघा, तुम्हाला फार्मर I D टाकून तुम्हाला ओ टी पी पाठवावर क्लिक केल्यानंतर तुमची या ठिकाणी प्रोसेसिंग होईल आणि जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी तुम्हाला बघा, तुमचा ओ टी पी यशस्वीरित्या शेत शेतकरी I डीशी लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर पाठवण्यात आला आहे असं या ठिकाणी मेसेज येईल. मग त्या ठिकाणी तुम्हाला ओकेवर क्लिक करायचं आहे आणि जो तुमचा ओ टी पी आहे तो ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि ओ टी पी तपासा यावर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी पुढे बघा, तुम्हाला शेतकरी गट असं या ठिकाणी ऑप्शन येईल. या ठिकाणी बघा, तुम्हाला इथे या तुम्हाला या ठिकाणी प्रात गटाची पूर्ण माहिती ही भरायची आहे. बघा, या ठिकाणी पूर्ण माहिती तुम्हाला इथे भरायची आहे. यामध्ये सर्वप्रथम प्राथमिक माहिती आहे. यामध्ये नोंदणी प्रमाणपत्रानुसार शेतकरी गटाचे नाव तुम्हाला प्रमाणपत्रानुसार तुमचं शेतकरी गटाचं नाव टाकायचं आहे. नंतर तुमचा गटाचा प्रकार, नेमकं तुमचा गट कशा अंतर्गत आहे, अनौपचारिक गट आहे, सामूहिक क्षेत्रासाठी आहे, कृषी क्षेत्रात काम करणारी नोंदणीकृत सहकारी संस्था आहे, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत नोंदणीकृत गट आहे, नोंदणीकृत शेतकरी उत्पादक कंपनी आहे, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत गट आहे, महा महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत गट आहे, राष्ट्रीय कृषी आणि ग्रामीण विकास बँक नाबार्ड अंतर्गत गट आहे, राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियान अंतर्गत नोंदणीकृत गट आहे. यापैकी तुम्हाला जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. तर आता तुम्हाला या ठिकाणी गट निवडल्यानंतर या ठिकाणी गटाचा स्थापना दिनांक, गट नोंदणी क्रमांक, नंतर पत्ता, तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे, नंतर गाव तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे, नंतर नोंदणीकृत गट करायचा पत्ता, तुमचं ज्या ठिकाणी तुमचा गट नोंदलेला आहे त्याचा पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. आता सदस्यांची संख्या, तुमच्या गटामध्ये नेमके किती सदस्य आहेत ते ठिकाणी तुम्हाला नोंदवायचे आहेत. त्याचबरोबर अधिकृत सदस्याचा शेतकरी I D, म्हणजे कोणत्याही तुमच्या सदस्य आहे त्यापैकी एकाचा शेतकरी I D इथं टाकायचा आहे आणि ओ टी पी पाठवर क्लिक करायचा आहे, म्हणजे त्या ठिकाणी त्यांना ओ टी पी येईल. नंतर अध्यक्षांचा शेतकरी I D, जे अध्यक्ष आहेत त्यांचा शेतकरी I D या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. नंतर सचिवाचा इथं I D टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे ओ टी पी ओ T पीमुळे click करून. नंतर बघा तुम्हाला या ठिकाणी फार्म फार्मर ग्रुप रेझोल्युशन, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी हमीपत्र सादर करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही हमीपत्राचा नमुना आहे, या ठिकाणी click here to download group resolution template यावर क्लिक करून तुम्ही तो नमुना तो भरायचा आहे. त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो डाउनलोड करून घेऊ शकता आणि तो या ठिकाणी तुम्हाला भरून अपलोड करायचा आहे. यानंतर तुम्हाला खाली सदस्य शेतकऱ्यांचे I D हे प्रविष्ट करायचे आहेत. आता या ठिकाणी बघा महत्त्वाची टीप आहे, गटातील सदस्यांची माहिती येथे भरणे अनिवार्य नाही, उपरोक्त माहिती अप माहिती आपली निवड झाल्यानंतर भरायची आहे. आता ही जी माहिती आहे ही माहिती तुम्हाला नंतर भरायची आहे, ज्यावेळेस तुमची निवड होईल त्यावेळेस तुम्ही ही माहिती भरू शकता. ओके, म्हणजे जे सभासदांचे नाव नोंदणी आहे ते. ओके, आता यानंतर पुढे बँक खात्याची तुम्हाला डिटेल्स द्यायची आहे. बँक खाते क्रमांक, I F S C code, bank खात्यानुसार नाव, बँकेचे नाव, बँकेच्या शाखेचे नाव हे ऑलरेडी येईल इथं. आणि जतन करावर क्लिक केल्यानंतर तुमची या ठिकाणी पूर्ण माहिती ही भरली जाईल आणि अशा प्रकारे तुमचा हा गट नोंदवला जाईल. धन्यवाद.